अण्णासाहेब पाटील महामंडळाच्या वेबसाईटचं काम उपमुख्यमंत्री अजितदादांनी बंद पाडलं असे निरर्थक आरोप नरेंद्र पाटील साहेब यांनी केलेले. नरेंद्र पाटील साहेब आपल्याच महामंडळाचे व्यवस्थापकीय संचालक यांनी काल प्रेस नोट काढून सांगितलेलं आहे की ती वेबसाईट का बंद आहे. त्याच्यामुळे आपण जे आरोप करताय अजितदादांवर ते राजकीय द्वेषापोटी करताय हे नक्की झालेलं आहे. खरं तर मी <clears throat> अण्णासाहेब पाटील महामंडळाची डायरेक्टर होते, तिथे कामकाज कसं चालतं आणि स्वर्गीय अण्णासाहेब पाटील यांच्याबद्दल आम्हाला पण प्रचंड आत्मीयता आहे आणि ते महामंडळ चांगल्या पद्धतीनं काम करावं आमची सर्वांचीच इच्छा आहे. पण मराठा तरुणांना ची दिशाभूल करण्याचं काम आपण करताय आणि अजितदादांवर जे आरोप चुकीचे करताय. मला सांगा, चोपन्न टक्के कर जी प्रकरणं झाली आहेत ती फक्त ट्रॅक्टरची झालेली आहेत, अठरा टक्के प्रकरणं ही फक्त वेगवेगळ्या गाड्यांमध्ये झालेली आहेत. मग आम्ही असं समजायचं का की कोणीतरी कमिशनसाठी हे करतंय? आणि काही एल वायस तर मल्टिपल एल वायस एकाच नंबरवर झालेले आहेत, म्हणजे काय, एकच एजंट हे सगळं काम करतोय. आणि हे सगळं सुरळीत व्हावं, प्रत्येक मराठा तरुणाला चांगल्या पद्धतीचं कर्ज मिळावं हाच त्याच्या मागचा उद्देश आहे. परंतु आपण कारण नसताना प्रशासकीय बाब ही अजितदादांवर आरोप करून आपण काहीतरी राजकीय द्वेष अजितदादांबद्दल मराठा तरुणांमध्ये पसरवताय, हे बंद करा.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात T V nine Marathi, एकमेव.